नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात सध्या कांद्याला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे कांद्याला तीन हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे दोन हजार एकशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आलेली आहे पाचशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. कांद्याला लाल कांद्याला आवक आलेली आहे अकरा हजार पाचशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीसशे रुपये. पुढील बाजार समिती गंगापूर नागपूर. आवक आलेली आहे नागपूरला सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आलेली आहे तीनशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार आठशे रुपये.